नमस्कार मंडळी, तुम्ही फार वेळेस chicken pulao घरी बनवला असेल, खाल्ला असेल, पण अशा पद्धतीचा आणि अशा चवीचं तुम्ही कधीच बनवला नसणार हे मी 100% सांगते. एखाद्या वेळेस तुम्ही मुस्लिम लग्नात खाल्ला देखील असेल चिकन pulao ची ही रेसिपी. तशीच भन्नाट चवीची आपण बनवणार आहोत. सोबत दालचीची देखील रेसिपी बघणार आहोत. आणि ही रेसिपी बनवताना खास कोणती टिप्स वापरायची आहे जेणेकरून चिकनला एकदम असा कलर यायला पाहिजे, pulao ला देखील हा कलर यायला पाहिजे. तर चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो chicken आणि अर्धा किलो तांदूळ असं दोन्ही मिळून 1 किलोचा pulao बनवणार आहोत. याकरिता मोठे 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये आता काही खडे मसाले टाकून घेऊयात, ज्यामध्ये 1 चमचा शाही जिरे, 1 मोठी वेलची, 2 हिरव्या वेलच्या, 3 ते 4 काळी मिरी, 3 ते 4 लवंगा, 1 बदाम फूल आणि 2 दालचिनीचे तुकडे आणि 1 तेजपान आहे, तमालपत्र आहे. आता हे छान मसाले तडतडले की यामध्ये 3 मोठ्या आकाराचे कांदे असे लांब लांब चिरून टाकायचे आणि 1 हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. आणि मोठ्या आचेवरती कांद्यांना छान रंग येऊसपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा. कांदा व्यवस्थित तळला गेला की समजायचं की pulao ला आणि चिकनला अगदी बेस्ट असा कलर येणार आहे, मस्त अशी चवीची बनणार आहे. याकरिताच मेन स्टेप म्हणजे कांद्याला छान तळून घ्यायचा आहे. त्यानंतर पोहे खायचे जे चमचे असतात त्या चमच्याने 3 चमचे ताजे लसूण आल्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. शक्यतो दुकानातली पेस्ट वापरू नका, घरातल्या पेस्टनंच मस्त चव येते. आणि त्यानंतर अर्धा किलो chicken यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं 7 ते 8 मिनिटे मोठ्या आचेवरती आपल्याला chicken परतवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर असा कलर येईल चिकनला. तर हे अजून व्यवस्थित परतून झालेलं नाही, पुन्हा 3 ते 4 मिनिटे परतवून घ्यायचा आणि असा डार्क कलर आला की समजायचं की आपलं chicken हे व्यवस्थित परतलेलं आहे आणि यानेच आपल्या pulao ला अगदी बेस्ट असा कलर येणार आहे, टेस्ट येणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला chicken परतवून घ्यायचं आहे. आता इथे गॅस स्लो करायचा आणि यामध्ये पुदिना, कोथिंबीर आणि 3 टोमॅटो चिरलेले टाकून घ्यायचे आहेत. पुदिना 1 मुठी आणि कोथिंबीर 1 मुठी घेतलेली आहे. त्यानंतर काही पावडर मसाले घ्यायचे आहेत, ज्यामध्ये धना पावडर 2 चमचे, जिरा पावडर 1 चमचा, मीठ 2 चमचे, हळद 1 चमचा आणि लाल तिखट 1 चमचा टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जर लाल तिखटाचं प्रमाण जास्त वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता, पण शक्यतो कमीच टाका, चव छान लागते. आणि मेन म्हणजे मॅजिक मसाला इथं टाकायचा आहे, तो म्हणजे आम्ही जो घरी वापरतो गरम मसाला पावडर, तो टाकून घ्यायचा आहे. याच्यानं याची टेस्ट अगदी नेक्स्ट लेवलला जाते. तुम्ही मार्केटमधला कोणत्याही कंपनीचा गरम मसाला पावडर वापरू शकता, पण हे मसाला टाकल्यामुळे जी टेस्ट येते ना ती मार्केटमधल्या गरम मसाल्याच्या पावडरमुळे अजिबात येत नाही. तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी शेअर करेन. तुम्ही सगळ्या भाज्यामध्ये सुद्धा हा मसाला चमचाभर देखील वापरू शकता, याच्याने तुमच्या रोजच्या भाज्या देखील अगदी चविष्ट बनतील. आता यामध्ये 1 वाटी दही टाकून घेऊयात आणि हे सगळे मसाले आता 5 मिनिटे मोठ्या आचेवरती परतवून घ्यायचे आहेत.
आणि छान परतल्यानंतर मंद आचेवरती झाकून आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता मस्त असं chicken मसाल्यासोबत भाजलं गेलेलं आहे, परतलं गेलेलं आहे, अगदी कलर सुरेख आलेला आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला चिकनला मसाल्यांना छान जास्त वेळ भाजून घ्यायचा आहे, तेव्हाच pulao टेस्टी बनतो. आता यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे. तर 1 वाटी तांदूळ होतं तर 2 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही जर कुकरमध्ये हा भात बनवत असाल, हा pulao बनवत असाल तर 1.5 पट पाणी वापरा, पण इथं मी टोपामध्ये पातेल्यामध्ये बनवत आहे, याकरिता 2 पट पाणी वापरलेलं आहे. आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि पाण्याला उकळी देऊन घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ टाकत आहे. तर इथे मी मुस्कान तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तांदूळ वापरू शकता, बुलेट तांदूळ वापरू शकता, कोलम वापरू शकता, इंद्रायणी बासमती तांदूळ वापरू शकता. आता इथे छान तांदूळ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवरती तांदळातलं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि सतत तांदळाला ढवळत राहायचं आहे. इतपत पाणी राहिलं की गॅसची फ्लेम बारीक करून घ्यायची आहे आणि यावरती झाकण ठेवून व्यवस्थित याला दम देऊन घ्यायचं आहे. वरती थोडंसं वजन ठेवून घेऊयात जेणेकरून याची वाफ बाहेर जाणार नाही. मंद आचेवरती आपल्याला 20 ते 25 मिनिटे असंच ठेवून द्यायचं आहे. 25 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता छानच आपला pulao बनून तयार झालेला आहे. झाकण काढून घेऊयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मस्त मऊसूत असं pulao बनून तयार झालेला आहे. मिक्स करून पुन्हा झाकून ठेवून द्यायचा म्हणजे अजून मऊ होतो. एक ना एक दाणा याचा मोकळा झालेला आहे. छान असा हा pulao शिजलेला आहे आणि टेस्ट देखील भन्नाट आलेली आहे. चिकनचा कलर, पुलावचा कलर तुम्ही इथे बघू शकता, अगदी अप्रतिम आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा या स्टेप्स फॉलो केल्या ना अशा पद्धतीचा pulao अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. आता आपण pulao झाकून ठेवूयात आणि दालच्याची तयारी करूयात. दालच्यासाठी इथे मी 1 वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि 1 वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. मसूर डाळीऐवजी तुम्ही मूग डाळ देखील इथं वापरू शकता. स्वच्छ डाळी धुवून घ्यायच्या आहेत आणि डाळीच्या दुप्पट आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद टाकून घेऊयात, 1 चमचा तेल टाकून घेऊयात. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि कुकरच्या मध्यम आचेवरती 2 ते 3 शिट्ट्या करून डाळ शिजवून घेऊयात. डाळ शिजूसपर्यंत आपल्याला इथं लसूण घ्यायचा आहे. उखळीमध्ये 10 ते 12 पाकळ्या लसूण, 1 इंच आल्याचा तुकडा आणि एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. ओला खोबऱ्याचा तुकडा आहे. आता हे आपल्याला जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये अगदी पाणी टाकून तुम्ही ही पेस्ट बनवू नका, थोडीशी अशी जाडसर बनवली तर मस्त टेस्ट येते. त्यानंतर इथं मी चिंच देखील घेणार आहे. चिंच सुद्धा आपल्याला भिजवून ठेवायची आहे. हा मसाला आधी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर इथे मी चिंच घेतलेली आहे. चिंचेची क्वांटिटी बघू शकता. यामध्ये पाणी टाकून चिंच देखील आपण भिजत ठेवून देऊयात. आता हे व्यवस्थित भिजूसपर्यंत डाळ देखील आपली शिजलेली आहे.
डाळीला व्यवस्थित असं घोटून घ्यायचं आहे. बघू शकता 3 शिट्ट्यामध्ये डाळ मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. आता थोडीशी मॅश करून घेऊयात किंवा घोटून घेऊयात. दुधी भोपळा देखील इथं मी चिरून पाण्यात ठेवून घेतलेला आहे. गरम मसाले देखील इथं काढून घेतलेले आहेत. सगळ्या तयारी करून घेतलेल्या आहेत डाळ शिजूसपर्यंत. आता मॅश झालेली डाळ फोडणी देऊन घेऊयात. तर कढईमध्ये मोठा 1 चमचा तेल घ्यायचा आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये काही खडे मसाले टाकून घेऊयात, ज्यामध्ये 1 चमचा शाही जिरा, अर्धा चमचा जिरा, एक मोठी वेलची, 2 हिरव्या वेलच्या, लवंग आणि दालचिनी आहे, सोबत एक तमालपत्र आहे. त्यानंतर 2 कांदे असे मोठे चिरून टाकून घ्यायचे, एक हिरवी मिरची आणि अर्धा दुधी भोपळा असा मोठा चिरून टाकलेला आहे. दुधी भोपळ्याची साले आणि आतल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तुमच्याजवळ कोणतीही भाजी असेल किंवा पालक चुका असेल तर ती देखील तुम्ही चिरून या स्टेजला टाकून घेऊ शकता आणि मध्यम आचेवरती 5 मिनिटं आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत. छान असं परतवून घेतल्यानंतर 2 टमॅटो यामध्ये टाकून घेऊयात आणि टमॅटो देखील दुधी भोपळ्यासोबत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. झाकून 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची, म्हणजे छान असे हे सॉफ्ट होतात. बघू शकता मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. आता यामध्ये आपण जो खलबत्त्यामध्ये लसूण, आले आणि खोबऱ्याचं जे पेस्ट बनवून घेतलेली होती, मसाला बनवून घेतलेला होता, तो टाकून घेऊयात. सोबत पुदिना आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि इथे काही पावडर मसाले आहेत, ज्यामध्ये कांदा लसूण चटणी 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा मीठ, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा घरचा गरम मसाला पावडर, 1 चमचा हळद आणि 1 चमचा कसुरी मेथी टाकून घ्यायची. मंद आचेवरती व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ जर चिकनचं स्टॉक असेल, chicken शिजवलेलं पाणी असेल ते टाकून घ्या, म्हणजे अजून चविष्ट असं दालचा बनून तयार होतो.
तर इथे मी 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊयात आणि झाकून तेल सुटूसपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. जवळजवळ 3 ते 4 मिनिटे लागतात. 3 ते 4 मिनिटांनंतर बघू शकता मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे. छान असं हे परतून घेऊयात आणि यामध्ये आता शिजवलेली डाळ टाकून घेऊयात. बघू शकता दुधी भोपळा अगदी सॉफ्ट झालेला आहे. छान असा दुधी भोपळा शिजलेला आहे. जर तुमच्या घरामध्ये दुधी भोपळा खात नसेल तर तुम्ही डाळीसोबत दुधी भोपळा शिजवून मॅश करून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने त्यांना दालच्यामध्ये खायला देऊ शकता. पण आमच्या घरामध्ये आवडीने खातात, त्यामुळे मी दुधी भोपळ्याची मोठी मोठी कापे करून घेतलेली आहेत. आता शिजवलेली डाळ टाकून घेतली, सोबत थोडंसं पाणी टाकून ॲडजस्ट करून घेऊयात किती पातळ आणि घट्ट हवा आहे. जास्त पातळ करू नका, घट्टच असतो दालचा नेहमी. आता थोडंसं चवीनुसार पुन्हा एकदा मीठ टाकून घेऊयात आणि आपण जी भिजवून घेतलेली चिंच होती त्या चिंचेतलं आपण पाणी टाकून घेऊयात, चोथा काढून घेऊयात.
आणि मोठ्या आचेवरती एक उकळी यायला देऊयात. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मंद आचेवरती 5 मिनिटे हा दालचा शिजवून घ्यायचा आहे. तर इथं आपला हा मस्त दालचा बनून तयार झालेला आहे. आजचा मेनू बनून तयार झालेला आहे chicken pulao आणि दालचा. नक्कीच एकदा ट्राय करून पहा. मी जी टिप सांगितलेली आहे ती फक्त एकच टिप आहे, ती म्हणजे
जास्त वेळ परतणे, chicken आणि मसाले तुम्ही जितका जास्त परताल तितकाच छान pulao होतो. बिर्याणी असू दे किंवा तुमचा pulao असू दे, तुम्ही जास्त मसाला परतून घेतला, chicken जास्त परतून घेतलं, मटण असेल तर ते देखील परतून घ्या, अगदी एक नंबर तुमचा हा स्वयंपाक झालाच पाहिजे. गरम मसाल्याची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि रविवार स्पेशलमध्ये हा मेनू नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून पहा. धन्यवाद.